नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातील सर्वात मोठी बातमी आणि या बातमीने संपूर्ण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याच्या तयारीमध्ये आहे. विधानसभेची निवडणूक पार पडली, निकालही लागला आणि या ठिकाणी सत्तेचा संघर्ष सुरू झाला. मुख्यमंत्री कोण होणार, गृहमंत्री कोण होणार या वाचूनच आता महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे. मात्र यामधूनच आता सर्वात मोठी बातमी येते आणि या बातमीने पुन्हा एकदा महाराष्ट्राला राजकीय वेगळं वळण लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकीकडे गृहमंत्रीपद आणि मुख्यमंत्री पदासाठी शिंदेगट अडवणूक करत असल्याचं भाजप नेत्यांचा आरोप आहे, तर शिंदेंना बाजूला करत थेट आता तारीखच जाहीर केल्याने अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहे. यातच राष्ट्रवादीने थेट देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पाठिंबा देऊन शिंदेगटाची चांगलीच कोंडी झालेली आहे आणि याचमध्ये आता पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याच्या तयारीमध्ये आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सत्ता संघर्षाला एक वेगळंच वळण येण्याची तयारी आहे. त्याचबरोबर ती महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षासोबत युती करावी की नाही यावरती विचार सुरू असल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना पुन्हा एकदा शिंदेपेक्षा उद्धव ठाकरेच जवळचे वाटू लागलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी कधीच एवढी अडवणूक केली नव्हती. 2019ला सुद्धा एवढी अडवणूक केली नव्हती, तेवढी अडवणूक आता होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बाजूलाही करता येत नाही आणि सोबत घेतल्याशिवाय पुढे जाता येत आहेत. मात्र ही गोष्ट शिंदेच्या लक्षात आल्यामुळेच शिंदे पुन्हा एकदा भाजपला या ठिकाणी अडवून ठेवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 132 जागा असूनसुद्धा आणि इतरांचा पाठिंबा असूनसुद्धा सरकार स्थापन करू शकत नाहीत. याचमुळे आता भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना पुन्हा एकदा ठाकरेंची आठवण झालेली आहे. उद्धव ठाकरे जर आपल्यासोबत असते तर जागाही जास्त असत्या आणि कदाचित या ठिकाणी आपल्याला इतकी वाट बघायची सुद्धा गरज वाटली नसती. त्याचबरोबर ती महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, भाजप आणि शिवसेना ठाकरे यांचीच युती आपल्याला शोभून दिसते. मात्र अजितदादांच्या येण्याने शिंदेगटाची अडचण झाल्यामुळे अनेक प्रश्न सुटत नाही आहेत. येत्या काळामध्ये पुन्हा एकदा भाजप ठाकरेंना साथ घालू इच्छितोय. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.